मी तुम्हाला आज सांगणार आहे की माझ्या मामाच्या शेतात काय काय पिकते. सर्वात प्रथम ही वांगी, ही खूपच ताजी आहेत आणि न फवारलेली आहे. आणि त्याच्यानंतर ही चिंच, ही खूपच गोड आहे आणि प्युअर शेणखतावर उगवलेली आहे. त्याच्यानंतर हे रामफळ, ह्याच्यावरही कोणतेच केमिकल नाही आहेत आणि हे खूपच गोड लागते. त्याच्यानंतर ही केळी, ही सर्व चवदार लागते. त्याच्यानंतर ही आंबा, हे आंबा, नंतर हा जाम, हा खूपच मीडियम आहे. आणि त्याच्यानंतर हा चिकू, हा आताच तोडून आणलाय.
काय तर खरं सांगायले.
आणि ही गुलाब आताच आणली आहेत. ही मोगरा, ही देखील आताच आणली आहेत. ही लिंबू, हे खूपच पिवळे आहेत आणि खूपच रसदार आहेत, आताच आणली. त्याच्यानंतर ही पपई, ही आताच आणली आणि न औषध फवारलेली पपई आहे. त्याच्यानंतर ही शेवग्याची शेंग, ही आत्ताच आणली आणि खूपच चांगली लागते भाजी करताना. धन्यवाद.